नमस्कार मंडळी, मी भारती, Bharti Home Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चला आज एक नवीन रेसिपी, त्यासाठी साहित्य काढलेले ते बघून घेऊया. आता मस्तपैकी आता सणासुदीचे दिवस चालू आहे, आता गोड गोड खावासे वाटते, त्यासाठी एक नवीन गोड रेसिपी आहे आपल्यासाठी. चला मग रेसिपी साहित्य पाहणार. आणि एक वाटी साखर आहे, एकच वाटी तूप आहे, बघू शकता आपण वितळून एक वाटी पूर्ण होणार आहे. आणि अर्धी वाटी तेल आहे आणि एकच वाटी आपण बेसन घेतलेले आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. एखादी अशी खराब कढई घ्यायची, त्याच्यात तूप आणि तेल व्यवस्थित गरम करणार आहोत आपण. ते जास्त गरम केले का कढई खराब होते, त्यासाठी आधीच आपण जी वापरत नसलो समजा तेलकट वगैरे असली ती कढई तीच वापरायची, म्हणजे भांडे खराब होणार नाही. बघा मग पूर्ण तूप आणि तेवढे आहे तेवढे तेल टाकून घेतलेले मी अर्धी वाटी, बघितले आहे आपण पण. आणि बेसन व्यवस्थित चाळून घेतलेले मी, चाळून घेतलेले आणि एकच वाटी बेसन आहे. चला मग आता हे तापण्यास ठेवणार आपण. गॅस चालू केलेला आहे आणि ते तापण्यास ठेवणार आहे. एक वाटी साखर आहे तर अर्धी वाटी पाणी घेणार आहे आपण. तेलाची वाटी आहे, साहित्य त्याच वाटीने मोजलेले आहे ना, बघू शकता आपण. अर्धी वाटीच पाणी घेतलेले आहे मी आणि त्यासोबतच फूड कलर घेतलेला आहे. तूप आणि तेल व्यवस्थित वितळलेलं आहे, त्याच्यातले एक चमचा आपण तेल काढलेले आहे, तूप काढलेले आहे, मिक्स केलेले त्यात टाकणार आहे. आपण पहिल्यांदा जरी करत असलो तरी रेसिपी चुकणार नाही. मैसूर पाक रेसिपी आहे, एकदम सोपी पण आहे. व्यवस्थित मिक्स करणार, अजून तेल आणि तूप वितळलेले टाकणार. बघू शकता आपण, बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आणि 3 चमचे आपल्याला ऑइल आणि तूप लागलेले याच्यात तापूस ठेवलेले ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आपण बघू शकता याप्रमाणे. आता साखरेचा पाक करून घेणार आहे. गुठळ्या एक पण नाही आहे, बघू शकता आपण. खूप छान मिश्रण झालेले आहे. आणि एकच वाटी बेसन आहे, मी दोनदा तीनदा सांगितलेले आहे, सगळं मोजून मापून आहे. आपल्याला जर साखर कमी वाटत असेल तर आपण पुन्हा अर्धी वाटी याच्यात वाढवू शकतो. आपण गोडीप्रमाणे आपण जसं गोड खात असतो त्याप्रमाणे. चला पाक करून घेणार, त्यासाठी पाणी गरम झालेली कढई आणि त्यासोबतच साखर एकच वाटी, बघू शकता सारखेच माप आहे वाटींचे.
पाक करून घेणार आहे एक तारीचा. एक तार आता सर्वांनाच माहिती आहे. बघू शकता साखर मस्तपैकी वितळलेली आहे. आता एक तारीचा पाक करणार आहे आपण. पाक आता चमच्यावर घेणार आहे आपण आणि थोडं थंड करूनच चेक करा, कारण की गरम पाक लवकर समजत नाही, त्यासाठी थोडं थंड करा. चमच्यावर घेतलेला आहे पाक, बघू शकता पाक तयार झालेला आहे मस्तपैकी. दिसतोय का पाक? एक तारी पाक तयार झालेला आहे. पाक तयार झालेले आहे ना. आता थोडंसं आपण फ्रूट कलर टाकणार आहे, छान कलर येतोय नाही, बघू शकता आपण. काहीतरी थोडंसं टाकलेले आहे. मिश्रण तयार करून घेतलेले आपण, आता सोडून देणार पाक्यात. हाताने सर्व मिश्रण काढून घेतलेले आहे मी, ताटात काहीच नाही राहू दिला. व्यवस्थित मिक्स करून घेणार, व्यवस्थित पाक्यात सर्व मिश्रण एकजीव करणार आहे. आपण पक्कड किंवा रुमाल हातात राहू देणार, कारण की चटका लागतो आणि हे थोडंसं फेटून घ्यावं लागतं ना, त्यासाठी. आता एक एक चमचा आपण इकडं साईडला ठेवलेले तूप आणि तेल गरम करून ठेवले ते टाकणार आहे. एक जणाची मदत घ्या तुम्ही कोणीतरी हातात. एक एक चमचा टाकणार आहे आता. बघू शकता आपण हळूहळू आता जोपर्यंत पूर्ण जिरत नाही याच्यात तोपर्यंत दुसरा चमचा टाकणार नाही. दुसरा चमचा टाकलेला आहे, हा तिसरा चमचा. एकदम बारीक गॅसवर आहे, जास्त स्पीडमध्ये नाही आहे, लो फ्लेमवर. बघू शकता किती फेसळत आहे, किती फुलून आलेलं आहे वरती आणि तळाला लागणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. बघू शकता आपण जोपर्यंत हात तेल आणि तूप सोडत नाही तोपर्यंत आपण फेटून घेणार आहे. अजून एक चमचा टाकणार. आता उरलेले ते तेल आणि तूप तेही टाकणार.
बघू शकता आपल्या मिश्रणाने सोडलेले तेल वगैरे काढून घेणार आहे आपण. जाडबुडाच्या भांड्यात काढा, मी हा खलबत्त्यात काढणार आहे. ऑइल करून घेणार त्याला. या भांड्याला मी तूप लावून घेतलेले, बघू शकता आपण. यावेळी आपल्याला दाबणं वगैरे काहीच नाही, तशी तशी राहू देणार आहे आपण, कारण की हा जाडबुडाचा पण आहे. केक टीन असला तर छानच आहे. त्यात काढा. एखाद्या रुमालाने असे आपण घट्टसं पान झाकून ठेवणार आहे आणि 10 ते 15 मिनिटे याला उघडणार नाही. तर बघणार आहोत आपण 10 ते 12 मिनटं झालेले आहे. काढून घेणार कपडा, रुमाल आहे सॉरी. आणि बघू शकता आपण अजून पण गरमच आहे. ताटात काढून घेणार याला उलटं करून. गरमच आहे ना, आपण काढून घेणार. बघू शकता आपण ग्रीस केलेले आहे तुपाने, बघू शकता खूप छान झाली, जणू काही गुळाची भेळी आहे. चला आता आपण कापून घेणार थोडे थोडे. बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आता बघू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे आणि कलर पण बघू शकता आपण, जसं मार्केटला भेटतो त्याचप्रमाणे. बघा, बघू शकता खूप छान झालेले आहे आणि खूप छान जाळी पडलेली आहे, खूप सुंदर. किती सुंदर झालेले आहे बघू शकता आपण. काप करणार आहोत. बघू शकता आपण दोन्ही साईडनं कलर जसं मार्केटला भेटतो, दुकानात भेटतो मिठाईच्या त्यांच्या त्याचप्रमाणे आलेले आहे कलर आणि एकदम भारी झालेली आहे, एकदम खुसखुशीत झालेली आहे. बघू शकता आपण एकदम जसं चुरा आणि तेलकट अजिबात नाही आहे.